उन्होंने पूरी तरह से हर एक प्रोसेस को बारीकी से फॉलो करने के लिए हमको इंसिस्ट।
मांग क्या है और कहाँ
उनकी मांग क्या है कि बम्बई में ज़्यादा उधर वो यहाँ पर कर रहे हैं, बम्बई की कंपैरिजन यहाँ पर हो नहीं सकती. मिलता है 35% मिलता है, कॉर्पोरेट फंड मिलता है, इस बात के ऊपर वो लोग अड़े हुए हैं. पूरी हो चुकी है.
कौन कौन?
महानगर पालिका से जो है.
दोघांच्या वेगळ्या सोसायटी आहेत ना?
आता
आणि किती लोक राहतात, किती फ्लॅट, किती? 112. 112. आता फक्त 12 जण विरोध करतात.
12 कमी आहे.
म्युनिसिपाल्टीला असं सांगतो किंवा आम्ही जे जे पेपर्स दिलेत ते काय लपून छपून दिलेले नाहीत. जे जे प्रोसेस आहेत ती की दिलेले, तरीही 6 महिने झाले ती बिल्डिंग तोडत नाही आहे. आता तुम्ही विचार करा, म्युन्सिपाल्टीने 95% लोकांचं भलं बघायचं की 4 लोक अनलिगली अनवॉन्टेड त्रास देत आहेत, ज्याला त्रासाला काही व्हॅल्यू नाही. तसं बघितलं आम्ही पेपर जे दिले ते 99% आमच्या मते तुमच्या कायद्यानुसार आहेत, तरी ह्या विनाकारण त्रास देत आहेत. तर 95% लोकांचं भलं बघावं म्युन्सिपाल्टीने आणि लवकर आम्हाला न्याय द्यावा, हीच आमची एक नम्र विनंती आहे.
तर धारलीचे प्रश्न उठत नाही, कारण की आम्ही 90 लोक, 100 लोक आहे आमच्या बिल्डिंगमध्ये, आमच्या सपोर्टमध्ये आहे आणि त्या लोकांनी आम्हाला सगळं साईन करून पाठिंबा दिला होता आणि त्या फॅमिलीबरोबर आले होते. असं नाही की एक माणूस आला, दोन माणूस आला. जेवढी आमची मीटिंग झाली तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, व्हिडिओ काढलेला आहे आम्ही सगळं. तर काय सगळं फॅमिली येत होते आणि सगळ्यांनी कन्सेंट दिलेला आहे. जेवढी मीटिंग झाली तेवढा म्हणजे आमच्या लोकांचा पाठिंबा आहे आम्हाला. तरी पण सुद्धा काय होत नाही. आम्हाला एक गोष्ट कळत नाही, तर गव्हर्नमेंट काय सांगते की तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला सगळं करून देतो. त्याच्यानंतर पण आम्हाला असं प्रॉब्लेम असतात. कधी 6-8 महिने झाले आम्हाला करत करत कोणी आम्हाला सपोर्ट करायला येत नाही.
मला इथे येऊन 42 वर्ष झाली, तरी आता आम्ही जाऊन 6-7 महिने झाले तरी आमच्या बिल्डिंगचं हे नाही. आणि जी लोकं राहत आहेत त्यांनी आम्हाला खूप त्रास दिला आणि खरंच त्या त्या लोकांना उलट त्रास होतोय. आम्ही तरी वरच्या माळ्यावर आहेत आणि तुम्ही असं हे करताय, आम्हाला अडवताय, फार हे चुकीची गोष्ट आहे. तरी आम्हाला एवढीच इच्छा आहे की लवकरात लवकर आमची बिल्डिंग हे करून आम्हाला त्यांनी सहकार्य करावं, बस.
आम्ही इथे एक वर्ष झालं हे रिडेव्हलपमेंट प्रोसेससाठी सुरुवात केलेली आहे. संपूर्ण कागदपत्राची पूर्तता केलेली आहे. C1ची नोटीस पण आलेली आहे. त्याच्या अगेन्स्ट जी आहे सुद्धा अजूनही महानगरपालिका त्याच्यावरती काही कारवाई करत नाही आहे. आमचे टोटल 112 मेंबर आहेत. 112 मेंबरपैकी 100 लोकांचं सगळ्यांचं कन्सेंट लेटर सगळ्यांचं आलेलं आहे. त्या आधारे सगळे पेपर सबमिट घेऊन सगळ्यांना सगळ्या परमिशन्स मिळालेल्या आहेत. या लोकांनी उरलेले लोकं जे आहेत ते 8 ते 10 लोकं आहेत. या 10 लोकांना पूर्णपणे अजूनपर्यंतसुद्धा महानगरपालिका कारवाई करत नाही आहे. त्यांच्यावरती कोणाकोणाचा दबाव आहे का काय समजत नाही की याच्यामुळे आज C1ची नोटीस येऊन त्यांना देऊन 48 तास पण होऊन गेलेले. पहिल्यांदा पण C1 notice आली, त्याच्या अगेन्स्ट पण त्यांनी टॅग कमिटीचं हे केलं आणि टॅग कमिटीचा रिपोर्ट पण आलेला आहे, तो त्यांना दिलेला आहे. त्याच्यावरती सुद्धा ही नोटीस दिल्यानंतर सुद्धा अजूनही पाणी पण कट होत नाही, लाईट कट होत नाही, त्यांचं खाली पण करत नाही आहे. आम्ही आज 100 लोक 6 महिने झाले घर सोडून गेलेलो आहोत.
पण तरीसुद्धा अजूनपर्यंत ह्याच्यावरती काही महानगरपालिका कारवाई करताना दिसत नाही.